नमस्कार, मी सुरेश गुडे, खादी gramudog आयोग विभागीय कार्यालय नागपूर इथून 2018ला सेवानिवृत्त झालो. खादी gramudog आयोगाचे जवळजवळ मी 39 वर्ष सर्व्हिस केलेली आहे आणि ह्या खादी gramudog आयोगामार्फत विविध gramudog योजना राबविल्या जातात. यामध्ये एकूण 6 विभाग पाडलेले आहेत. यामध्ये खनिज आधारित उद्योग, वन आधारित उद्योग, कृषी आधारित उद्योग, त्याच्यानंतर पॉलिमर रसायनपर आधारित उद्योग, अभियांत्रिकी अपारंपरिक ऊर्जा आधारित उद्योग आणि एक सेवा आधारित उद्योग, अशा 6 विभागामध्ये ग्रामोद्योगाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी खादी gramudog आयोग हे नेहमी सतत झटत आहे. यामध्ये जे सुशिक्षित बेरोजगार आहेत, महिला आहेत, आदिवासी आहेत, यांचा आर्थिक स्तर वाढवण्यासाठी भारत सरकारच्या अंतर्गत हे खादी gramudog आयोग येतो MSMEमध्ये. त्यांच्या माध्यमातून हे सगळे उद्योग आपण खादी gramudog आयोग चालवत असतो. आता खनिज आधारित उद्योगमध्ये कुमार उद्योग आहे, चुना उद्योग आहे, नक्षीकाम आहे, त्याच्यानंतर गुलाल, रंगोळी, बांगड्या बनवणे, असे वेगवेगळे यामध्ये उद्योग येतात. वन आधारित उद्योग म्हणजे हे शेतीशी निगडीत आहे पुन्हा, आणि वनाशी आधारित हे उद्योग आहे. या उद्योगामध्ये लाख निर्माण करणं आहे, कात निर्माण करणं आहे, बांबू बेत निर्माण करणं आहे, त्याच्यानंतर बुक लिफाफे, त्याच्यानंतर वन उत्पादनामध्ये गुळ उत्पादन प्रक्रिया व पॅकिंग आहे, फोटो पॅकिंग आहे, ताग वस्तूच्या जे तागापासून ज्या वस्तू बनवितो ते असे हे उद्योग आहेत. त्याच्यानंतर कृषी आधारित उद्योगामध्ये प्रामुख्याने मी आता मधमाशा पालनाचा उद्योग मी प्रामुख्याने जोर देईन, कारण की शेतीचं उत्पादन जर वाढवायचं असेल तर तुम्हाला मधमाशा पालन करणं खूप आवश्यक आहे. आणि ही गोष्ट आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजींच्या लक्षात आली आणि त्यांनी स्पेशल 2017-18 पासून हनी मिशन प्रोग्राम सर्व देशामध्ये राबवण्याचा मानस केला आणि त्या पद्धतीनं आपण पूर्ण भारत देशामध्ये हनी मिशन प्रोग्राम आपण राबवत असतो. याचा मुख्य उद्देश हा होता की शेतकरी लोकांचं जे शेतीचं उत्पादन कमी होत आहे, तर ते शेतीचं उत्पादन वाढवण्यासाठी मधमाशांचा खूप मोठा रोल आहे. याला आपण परागीभवन म्हणतो. जर शेती पिकं जर फुलामध्ये जर नसतील तर त्या शेती पिकाचं परागीभवन होत नाही, पर्यायानं आपलं शेतीचं उत्पादन कमी येतं आणि त्यामुळे हे एक मोठा शेतकऱ्याच्या समोर प्रश्न निर्माण झालेला आहे का बा आपण एवढी मेहनत करतो, वेळेवर मशागत करतो, खत पाणी देतो, पण पाहिजे तसं शेतीचं उत्पादन होत नाही. म्हणून त्याला मधमाशा पालनाची जोड देणं आवश्यक आहे. म्हणून आम्ही शेतकऱ्यांमध्ये हा एक महत्त्वाचा जो विषय आहे हा आम्ही शेतकऱ्यापर्यंत खादी gramudog आयोगामार्फत पोहोचवत आहे. यामध्ये शेतकरी लोकांना 10 मधमाशांच्या पेट्या खादी gramudog आयोगद्वारे देण्यात येतात आणि अशा तऱ्हेनं हे शेतकऱ्यांना परागीभवनाच्या सोबतच मधमाशांच्या पालनातून जे मधाचं उत्पादन होतं त्यामुळे त्यांचं आर्थिक म्हणजे उत्पादन वाढतं आणि अशा तऱ्हेनं आपण शेतकऱ्यांची जे आज विदर्भामध्ये आत्महत्या होत आहे तो रोखण्याचा खादी gramudog आयोग मार्फत प्रयत्न करीत आहोत. त्याच्यानंतर रेशीम उद्योग आहे, त्याच्यानंतर बेकरी आहे, त्याच्यानंतर किसमिस आहे, खाद्य उद्योग निर्माण आहे, दूध उत्पादन आहे, मसाला उद्योग आहे, नूडल्स आहे, धान इकाई आहे, पामगुळ आहे, पावर आटा चक्की आहे, असे विविध शेतीशी निगडीत जे जे उद्योग आहे ते उद्योग सगळे खादी gramudog आयोगामार्फत राबवल्या जातात. आणि विशेष म्हणजे ही योजना आम्ही ग्रामीण भागात अशा ग्रामीण भागामध्ये की ज्या गावाची लोकसंख्या 20,000च्या आत असेल ते सगळे प्रकरण खादी gramudog आयोग करतो. बाकीचे जे प्रकरण जे आहे ते जिल्हा उद्योग केंद्र आणि खादी gramudog महामंडळ हे राबवत असतं. पॉलिमर रसायनमध्ये मोमबत्ती बनवणे आहे, त्याच्यानंतर कुटीर माचीस उद्योग आहे, बिंदी निर्माण आहे, डिटर्जंट पावडर आहे, त्याच्यानंतर तेलघाणीचं आहे, रबर उत्पादन आहे, असे विविध उद्योग हे पॉलिमर आणि रसायन उद्योगामध्ये वापरल्या जातात, म्हणजे राबवल्या जातात. आणि अभियांत्रिक व अपारंपरिक ऊर्जा आधारित उद्योगमध्ये लोहार झालं, बढईगीर झालं, नक्षीदार लकडी कामगार झाले, अभियांत्रिकी कार्यशाळा झाली, इंजिनिअरिंग कार्य व कृषी उपकरण निर्माण करणे झाले, असे उद्योग या अभियांत्रिकीमध्ये आम्ही ग्रामीण भागामध्ये पोहोचवण्याचं खादी ग्रामोद्योगाद्वारे हे कार्य केलं जातं. त्याच्यानंतर सेवा उद्योग आहे. या सेवा उद्योगमध्ये पारंपरिक पद्धतीने जे लोक काम करतात त्यांना जी आर्थिक अडचण निर्माण होते हा उद्योग निर्माण करण्यासाठी किंवा प्रस्थापित करण्यासाठी, त्याहीसाठी खादी ग्रामोद्योग आयोग प्रामुख्याने ह्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा सतत प्रयत्न करत आहे आणि आजही प्रयत्न करत आहे.
सर, कुठल्या शेतकऱ्यांना किंवा गरजू व्यक्तींना अगर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर कशा प्रकारे आपल्या समृद्ध विदर्भ आणि समृद्ध भारत यासोबत जोडायसाठी कशा प्रकारे ते तुमच्यासोबत जोडतील, त्यासाठी काय तुमचे नंबर आहेत की काय पत्ता आहे काय?
ना, आम्ही आता प्रत्येक गावामध्ये आमची व्हिजिट देणं सुरू झाले आहे. त्या गावामध्ये जाऊन त्या लोकांची काय अडचण आहे किंवा ते कोणता उद्योग करू शकतात याचा आम्ही पहिले आयडेंटिटी करणार आणि त्यांना ज्या गोष्टीची किंवा ज्या उद्योगाची गरज आहे तोच उद्योग आम्ही त्यांना तो देणार. जे आपले खादी ग्रामोद्योग आयोगाने जी काही उद्योगाची जी काही यादी तयार केलेली आहे त्या यादीमध्ये येणारे ते उद्योग आहे, तर त्याबाबत आम्ही त्यांना पूर्ण सहकार्य करतो. मग आता हा उद्योग जर त्याला प्रस्थापित करायचा असेल तर मग त्यांचे काय काय कागदपत्र आपल्याला पाहिजे आहे त्या पूर्ण कागदपत्राची पूर्तता आपण त्या लाभार्थ्याकडून करून घेतो आणि डायरेक्ट ज्या ज्या एजन्सी हे काम करत आहे खादी ग्रामोद्योगात प्रामुख्याने, तर त्यांच्याशी पूर्ण लिंकेज आम्ही यांना करून देतो. समृद्ध भारताची संकल्पना हीच आहे की शासकीय स्तरावर हे काम खूप मोठ्या प्रमाणात होत आहे आणि कुठंतरी कम्युनिकेशन म्हणा किंवा कुठं कोणाच्या उद्योगाला काही कधी कधी बँक not viable म्हणून रेमार्क मारतात, तर मग त्याचं ते आम्ही हे करणार आहे आणि बँकेला पण आम्ही यासाठी हे करणार आहे कारण बा हे गरजू लोक आहे, हे करणार आहे आणि यांच्या उद्योगाला म्हणजे सँक्शन करायला प्राधान्य देण्यात यावं अशा पद्धतीने आम्ही ते काम करणार आहे. आणि समृद्ध भारत पूर्ण विदर्भामध्येच सगळ्यात पहिले आम्ही हे फोकस करणार आहे, कारण समृद्ध विदर्भ असल्यामुळे तर आम्ही विदर्भाच्या प्रत्येक जिल्ह्यात, गावात, तालुक्यामध्ये व्हिजिट देऊन त्या त्या गावातले किती बेरोजगार आहेत, जे शेतकरी आहेत त्यांना शेतीपूरक कोणता जोडधंदा आपल्याला देता येईल याप्रमाणे आपण तो प्रयत्न करणार.